कसे आहात? बरे आहात ना? बरेच राहा आणि मस्त राहा. आता माझे किचनचे सगळे कामं झाले आहे. आता निघत आहे. आमच्या महिलांची किटी असते मैत्रिणीची, ज्याचा नंबर निघाला त्याच्या घरी पार्टी असते. तर आता चालली मी. आणि माझा आजचा ड्रेस वेअर केलेला कसा दिसत आहे, जर तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये PP करा किंवा लिंक करा, तुम्हाला लिंक मिळून जाणार. खूप स्वस्त आहे ड्रेस, मिशोवरून घेतलेला आहे, खूप मस्त आहे. तर चला आता निघतो आणि भेटतो आम्ही डायरेक्ट. आलो आम्ही आमच्या किट्टीसाठी.
किती वेळचे बसलो बाई, पण नाही का.
आणि हे बघा आता बघा, ओ मा दीपाली, आमचं चालू आहे आता.
नाही
झालं झालं आहे ना इथे.
आता वाढते.
आता मेंढे ताई बघा बरं इकडे. आणि बिना बिना कामाची बाई लुडबुड करून राहिली इथं मधातच.
सुरू झाला का? हा.
ए लुडबुड.
चला चला, एक एक देऊन देऊ का एक्स्ट्रा?
काय आहे की नाही?
आरती व्लॉगर पहिल्यांदा कामाला लागले आहे.
श्रीखंड पुरी.
हो, ब्लॉगर आरती ब्लॉगर.
नाहीतर त्या कुठेच काम करत नाही.
कुठेच काम करत नाही त्या, फक्त आपल्याच घरी काम करतात.
त्या फक्त आपल्याच घरी काम करतात.
अशा मैत्रिणी काय कामाच्या?
हो ना, बसून राहणेवाल्या काम
हं?
हा?
तर केलं पाहिजे की नाही?
आज त्यांनी मोबाईलचं पण काम हाती नाही पकडलं, माझ्याकडे सोपवलं आहे.
कारण का जाऊ द्या.
आम्ही घेतली का बाई
प्लेट.
हा, हे बघा खादाडे लोक.
सुरू करतो आम्ही.
हे खादाडे लोक बघा.
छान पुरी, श्रीखंड आणि चनोली, मसाले भात.
चणे.
नाव
मसाले भात.
हे घे, अजून थोडीशी दुसऱ्या बाई.
इकडे चालू आहे आपलं श्रीखंड, नंतर काढूया.
बसा ना शंभरकर बाई.
या या, ज्यांनी मेनू आयोजन केलं त्यांनी लवकर यावे इथं.
Tasty tasty food.
हम्म.
आपले काय मनोगत आहे व्यक्त करा जेवणाबद्दल.
जेवण करू द्या, मग मनोगत व्यक्त करतो आम्ही.
खूप टेस्टी आहे. मी आधी एक घास खाल्ला, खूप टेस्टी आहे श्रीखंड.
हम्म. विकतच आहे की नाही?
श्रीखंड तर टेस्टीच राहते.
विकतच आहे की नाही?
कम.
हे घ्या ताई.
कम.
चालू करा, आम्ही येतो मागून.
नाही घ्या. हा, या हो.
आमच्यावर एवढी मोठी जबाबदारी आली आहे आज.
या हो. आता जेवण चालू, मस्त. या तुम्ही पण. पुरी, चण्याची भाजी, श्रीखंड, मसाले भात आहे की नाही?
हो.
मस्त. या.
ते घेऊन घेते.
अमूलच्या.
लागली तर.
ज्यांनी किती आयोजन केलं त्यांनी यावे लवकर. किटी आयोजकांनी लवकर यावे. हा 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 हा. आमचं झालं आता, नाश्ता झाला, चहा झालं, पाणी झालं, रील्स काढल्या.
स्वयंपाकही, स्वयंपाक जेवण एक नंबर होतं.
एक नंबर केलं.
खूप टेस्टी केला होता स्वयंपाक.
यांच्याकडली पिशी होती, यांच्याकडले कुठे गेले? यांच्याकडली पिशी होती. तुमच्याकडला कधी नंबर आहे?
आहे ना, पाचवा नंबर आहे ना.
शेवटी पाचवा
हा,
फेब्रुवारी महिन्यात.
आरतीचा आहे.
पाचवा माझा आहे.
पाचवा आरतीचा आहे, शेवटी आहे तुमचा. सहावा.
माझा शेवटी.
कन्फ्युजन चालू आहे कोणाचा नंबर
जाऊ द्या,
आणि सातवा मग
कधी आहे.
एकच महिन्याचा फरक आहे ना.
तर चला आता जातो घरी, रानू एकटी आहे घरी, वाट बघत असेल.
एकच महिन्याचा फरक आहे, सातवा हिचा आहे.
चला भेटू आपण थोड्या वेळाने. तर असा होता माझा आजचा छोटा ब्लॉग. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.